शिक्षक समितीचा त्रेसष्टावा वर्धापन दिन सामाजिक भान जागवणाऱ्या उपक्रमानं साजरा. दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना वह्या, दप्तर, साहित्य देऊन प्रोत्साहन. शिक्षक समितीच्या सामाजिक बांधिलकीचे गवळीवाडा शाळेत दर्शन.
गडहिंग्लज तालुक्यातील गवळीवाडा येथील दुर्गम शाळेत राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा त्रेसष्टावा वर्धापन दिन अत्यंत प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, दप्तर आदी शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यात आला. समितीचे नूतन तालुकाध्यक्ष राजाराम जोशी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात भावा शिंपी गुरुजी यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. शैक्षणिक साहित्य वाटपासाठी सेवानिवृत्त शिक्षक सावेर फर्नांडिस यांचे आर्थिक योगदान विशेष उल्लेखनीय ठरले. कार्यक्रमात शंकर बोरगुले यांनी शिक्षण समितीच्या कार्याचा आढावा घेत तिच्या अन्यायाविरोधातील ठाम भूमिकेचे आणि सामाजिक बांधिलकीच्या भानाचे कौतुक केले. ए के पाटील, सुभाष चौगुले, शिक्षक बँकेचे संचालक बाबूराव परीट, विजय कांबळे, सरचिटणीस विनायक पाटील, मोनाप्पा नाईक यांनीही आपल्या मनोगतातून शिक्षक समितीच्या योगदानाची महती सांगितली. यावेळी आनंद कांबळे, संजय ढेरे, प्रवीण साळुंखे, सुनीता बोरगुले, जयवंत पाटील, वैजनाथ शिवणगेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गवळीवाडा शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा तेरणीकर यांनी स्वागत करून शिक्षक समितीच्या प्रयत्नांचे आभार मानले. हा उपक्रम दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक साधनांचे नव्हे तर आत्मविश्वासाचे व प्रोत्साहनाचे बळ देणारा ठरला असून शिक्षण प्रवासात कोणताही विद्यार्थी मागे राहू नये हा समितीचा ध्यास प्रेरणादायी ठरतो आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.